शुभ दुपार मित्रांनो, मी कोकणी निश भाटकर आपल्या यूट्यूब चॅनलचं स्वागत करतो. चाललं आता मग खडपात गरवायला माझ्यासोबत आहे. मागे पण आपण दाखवलं इथूनच आपला गरवण्याचा पॉईंट आहे. इथून पाक फिशिंग पण करूया आपण. पाक तर नाही आणलाय पण बघू, कंटिन्यू करूया व्हिडिओ. हळूहळू जाऊया चालत. पाणी ओटलं आता. खडपात चालायचं म्हणजे लय रिस्की काम आहे, बघून चालायला लागतं. आज आपण हातपाक्यावर की फिशिंग करणार आहोत. बघू काय भेटत आहे. पाणी खदूळ आहे एकदम. ते चालायचं म्हणजे लय रिस्की आहे. पुढे पहिला दरवाजा लागेल. मासा भेटायला लागले बरोबर भेटतोय ते, नाहीतर मग काय नाही. हो बघा, पहिला दरवाजा. चालायचं म्हणजे ते रिस्की आहे, इथून पटापट जायला लागतं लाट यायच्या आधी.
आलो आलो मित्रांनो आपण वरच्या साईडला. खूप रिस्की आहे तिथून चालायचं. काहीतरी दिसलंय समीरला. हा बघा साप गेला. हा बघा, हा बघा.
हरणटोळ होता हरणटोळ. पुढे पुढे पुढे.
बघ ते बघा चालले. हे बघा, हे बघा, हे बघा, ही उभी झाली बघ वरती. काय बोलतो तिला?
हरणटोळ.
अरणटोळ. जाऊ दे, गेले ती. मित्रांनो आपण आले बांगडे आणि माकला. समीर आहे बघा. अजून आपल्या पुढे जायचं चालत. आणू बांगडे जाडे आहेत ना एकदम.
लाव झाकण.
मित्रांनो काय भारी एक्सपिरियन्स होता. इथं वरून आलो आम्ही या साईडून आणि इथे उतरलो. वा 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 वा, जाम फाटली. <laughs> पहिल्यांदा आलो या साईडला एवढा. इकडं बघा ना, समीर बंटी दादा आमचा यांना सवय आहे. आपण काही जास्त येत नाही इथे. आलो बोललो जाऊया चला. घरी बसून काय करू, चालूया गेलो गरवायला. पुढे केळशी गाव दिसतोय इथून बघा त्या साईडला. एवढं चालत आलो आम्ही. चला करूया कंटिन्यू व्हिडिओ, बोलतो नंतर. रेडी झाला आपला पण पक्का.
हे समोर ना इथे
ना हो.
मित्रांनो आपण पाका टाकताय समीर इथं. हा बघा मित्रांनो,
डायरेक्ट टाकतो.
हा बघा पहिलाच मासा. काय तो
दवाई दवाई.
डव भेटला बघा मित्रांनो. बघा मित्रांनो, समीरला भेटलाय बघा मित्रांनो, समीरला भेटला मासा आताच. ठेवूया त्याला पाण्यात. दुसरा मासा लागलाय, बघू येते काय. आलाच पाहिजे, समीरला लागला.
हो हो.
हो हो गोबरा. हा बघा मित्रांनो, कामच तमाम. हा बघा केवढा आहे.
हा पच्चीस.
हा बघा, एक नंबर आहे, खतरनाक खतरनाक साईज. मी तुझ्या हातात दिला त्याला लागेल वाढला नव्हतं.
हो मग हे घरी आण, घरीच्या घरी आण माझी फोटो.
घरी औसा आणू ना का घरी आणू? एक नंबर. बघा मित्रांनो, एक नंबर साईज आहे.
हे डायरेक्ट टाक.
खाली टाक्या,
खतरनाक साईज ना.
एक नंबर साईज आहे. मेहनत करून आलो आपण. हम्म मेहनत करून आलो की नाही एवढं चालत. साईज बघा, एक दोन किलो तर असेल.
तीन किलो.
तीन किलो, तीन किलोच आहे.
काम करू राहिलं, टाक.
हा आणतो. खतरनाक साईज, एक नंबर भेटलाय. समीर निघालाय, दोन्ही पण मासे समीर निघाले.
तुम्ही व्हिडिओ काढले सगळी वाटतं ना.
हो काढली.
मित्रांनो, आता अर्धा तास झालाय, काय मासा नाही भेटला अजून. ते दोनच भेटले, ते पण बसलं तिथे. मी या साईडला आहे. ओढ जरा कमी झाले, बाईट पण देत नाही आता. मागाशी मजबूत बाईट समीरला एक लागला होता पण सुटला तो, पण मोठा दिसत होतो पण. मित्रांनो, एक दीड तास जास्त झाला, काय मासा काय वडत नाही. दोनच भेटले तेच. काय आपण तिकडे लांब समीर बघ वडतंय काय. भेटायला आले तर पटापट भेटतात. गोबरा मस्त तीन किलोच्या आसपास असेल. लगेच कॅच झाला तो आल्या आल्या दुसऱ्या पाक्याला. बाईट देतोय बारीक बारीक, लय वडत नाही. बघू थोडा वेळ थांबू इथे, मग जाऊया परत तिकडे त्या साईडलाच, आपल्या साईडला जाऊया. समोर दिसते ते केळशी, केळशी गाव आहे तिकडे. आणि अथांग समुद्र, अरबी समुद्र.
खडपात यायचं म्हणजे खूप रिस्की काम आहे. डोंगरावरून चढून वगैरे यायला लागले आज. एक दीड तासाचा प्रवास केला आम्ही, तेव्हा कुठे ते मासे भेटले. ठीक आहे, बघूया, कंटिन्यू करूया, काय लागला तर दाखवतो. मित्रांनो, काय लागत नाही, एक दीड तास जास्त झाला. परत दुसऱ्या म्हणजे त्याच स्पॉटवर आलो आम्ही, आधी पुढे गेलेलो. आलो आता इथं परत टाकलेले आहे. घरी बघू काय भेटते काय. अर्धा एक तास इथं राहू, मग जाऊया घरी. पण आल्यासारखे दोन मासे तर भेटले, पहिली गोष्ट. मस्त ओढ होती आल्या आल्या. आता पाण्याला भरती पण. आणि इथून चालायचं म्हणजे लय रिस्की आहे. वरून जायचं या डोंगरावरून, परत तिकडे पुढे खाली उतरायचं आहे पण आहे आता. ठीक आहे, करूया कंटिन्यू, दाखवतो काय भेटला तर परत. मित्रांनो, काय रिस्की रोड आहे बाबा बाबा. खाली बघा ना, खाली गेलं तर डायरेक्ट खालीच, खालीच ना, डायरेक्ट वरच. रोडने चालायचं म्हणजे काम फुटिंग चांगलंच. चलो कंटिन्यू करतो. चला मित्रांनो, संध्याकाळ होत आलंय, जेमतेम झालीच आहे, पण चाललो आता आम्ही हळूहळू घरी. तर पुढे आणि मग जाऊ. इथे बसले तीन चार जण गरवायला. सीन बघा किती मस्त वाटतं. चलो.